नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता माझ्याबरोबर जे दोन ड्रायव्हर होते ना, त्यांचे मी तुम्हाला सांगतो. एक तर ओळखीचा आहे, तो तर मला कालच भेटला होता, कळालं का? पण तो जवान होता, म्हणजे 15 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तो थोडासा यंग होता, म्हणजे 25 एक वर्षाचा होता. माझं काय माहिती, जेवढं तुम्हाला लागतंय ना तेवढंच खायला घेतलं पाहिजे. माझा साहेब आणि त्याचा साहेब एकत्रच अशा दोन गाड्या गेल्या नाशिकला आणि मोठं डायनिंग हॉल होतं ते जेवणाचं, चांगलं प्रशस्त असं मोठं हॉटेल आहे, कळलं का? आणि आम्हाला पण सांगितलं की तुम्ही येऊन जा. ते आपले शेठ चांगले होते, मी तिथं 17 वर्ष काम केलं. ते म्हणले तुम्ही पण जेवा, मी पण जेवतो, असं सांगितलं. तर तो मला ड्रायव्हर बोलला, म्हणजे आता मला बोलला की तुम्ही काय मागवणार? तर मी म्हणलं मला जेवढं लागतं तेवढं मागवतो, तुला काय मागवायचं तेवढं मागव. मी फक्त एक दाल तडका मागवली आणि एक भाजी म्हणलं मागवलं. म्हणलं ती पण मी अर्धी घेणार आहे, तो अर्धी घे, एक दाल तडका मागवूया आणि दोन दोन रोटी मागवूया. नाही म्हटलं, मी माझं मी मागवतो. बोललं तू भाजी घेणार का अर्धी माझ्यातली? तर बोलला ठीक आहे. मग एक दाल तडका मागवला आणि मी पनीरची भाजी मागवली आणि दोन रोट्या मागवल्या. मी दोन रोट्या आणि दोन्हीतलं अर्ध अर्ध घेतलं, दाल तडकामधलं पण अर्ध घेतलं. त्याला म्हणलं तू ह्याच्यातलं घे, बाकी तुला अजून काय मागवायचं तर मागव. मग मी दाल तडका अर्धा घेतला, पनीर तर त्याच्यातलं भाजी अर्धी घेतली आणि दोन रोट्या खाल्ल्या. आणि शेवटी म्हणलं मला राईस पाहिजे. तो बोलला, म्हणलं मागव बाबा. मी थोडासा राईस घेतला, आपलं झालं जेवण तेवढ्यावरच. म्हणलं मी ताक मागवणार. म्हणलं मागव बाबा ताक. कळालं का? अगोदर त्याने त्याच्या अगोदर सलाड मागवलं, पापड मागवला, नंतर ताक पिल्यानंतर म्हणतो भाऊ मला आईस्क्रीम पण खायचं आहे. साहेब साहेब बिल भरणार आहे ना, तर म्हणलं तुला जे मागवायचं ते मागव, कळालं का? म्हणलं बिल तर मला तिकडे द्यायचं आहे. तर आता त्याच्याबरोबर मला पण तिथं म्हणतात ना गुंडाळावं लागला, तर काय करणार? मी माझं जेवढं खायचं ते खाल्लं. कारण कसं आहे माहिती आहे का, त्याला बोलतात ना बोट दिलं ना तर हात नाही धरायचा. आपल्या मालकाने आपल्याला सांगितलं का नाही, इतक्या मोठ्या हॉटेलमध्ये आपण जेवतोय, त्यांनी आपल्याला विश्वासाने घेऊन गेले, ते काय बोलणार आहे त्यांना 1000-500 किती बिल झालं असं 1500 रुपये. पण बोलण्याचा माझा काय उद्देश आहे, त्यातलं थोड्या सगळ्या गोष्टी त्याच्या राहिल्या होत्या, कारण त्याने इतकं मागवलं होतं. काय फायदा झाला सांगा ना. म्हणजे तुम्हाला बोट धरायला दिलं तर तुम्ही हात धरला, पण हे आपल्याला तरी जमतंय का? जेवढं पोटाला लागणार आहे तेवढंच खायचं. काय गरज आहे इतकं मागवायची मला सांगा ना. आता ही झाली एक गोष्ट. दुसरी तुम्हाला ना या दुसऱ्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल, नक्की ऐका. मी कोणाची बुराई करत नाही, पण ह्या सवयी बदली केल्या पाहिजेत आपल्या ड्रायव्हर भावानी. का तर ह्याच्यामुळे बोलतो ना मी, अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, इमेज आपली खराब होते कुठेतरी. आता दुसरा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये दुसरे मित्र झाले, या दोघांना सुद्धा मीच कामावर ठेवलं होतं. आता दुसरा व्हिडिओ बघा तुम्ही.